हाय फ्रेंड्स, मी आरोही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण what is next हे पाहणार आहोत. तर वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. What is next म्हणजे पुढे काय. व्हॉट म्हणजे काय, नेक्स्ट म्हणजे पुढे, नंतर. Observe the picture, write proper order of activities म्हणजे हे पहा, observe the picture. Observe the picture म्हणजे चित्राचं निरीक्षण करा आणि ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण, पिक्चर म्हणजे चित्र. Write proper order of activities आणि प्रॉपर ऑर्डर म्हणजे योग्य क्रम. तर हे पहा, इथे 3 पिक्चर्स दिलेले आहेत. इथे हे 3 चित्र दिलेले आहेत. तर हे पहा, हा मुलगा इथे हे पहा, हे फ्रूट आहे आणि धुतोय, वॉश करतोय आणि मग खातोय आणि चिरतोय. आणि आपल्याला याचा योग्य क्रम लावायचा आहे. मग पहिल्यांदा काय करेल बरं तो? पहिल्यांदा तो फळ धुवन. मग आपण ह्या बॉक्समध्ये 1 लिहू, फर्स्ट नंबरचं आहे. आणि मग तो फळ कापेल. मग 2 नंबर आणि मग तो फळ खाईल आणि मग 3 नंबर. तर आता आपण इथे पाहूयात. तर हे पहा, हा मुलगा स्कूलला जातोय. कुठे जातोय? स्कूलला. आणि ह्या पिक्चरमध्ये झोपतोय आणि ह्या पिक्चरमध्ये खेळतोय. तर मग तो सगळ्यात पहिल्यांदा काय करेल बरं? झोपेतून उठेल. मग आपण ह्या बॉक्समध्ये 1 नंबर लिहू आणि मग तो स्कूलला जाईल सगळं आवरून. मग आपण या बॉक्समध्ये 2 नंबर लिहू आणि मग तो आल्यावर खेळेल. मग आता आपण ह्या बॉक्समध्ये 3 नंबर लिहू. तर हे पहा, आता इथे पहा. तर हे पहा, इथे ही एक शेगडी आहे आणि त्याच्यावर एका बाउलमध्ये दूध ठेवलेलं आहे, मिल्क ठेवलेलं आहे. आणि मग हा तो दूध पितोय आणि त्याची मम्मी कपमध्ये वतून देते. तर मग सगळ्यात पहिल्यांदा काय करेल बरं? हे पहा, पहिल्यांदा शेगडीवर बाउलमध्ये दूध तापवायला ठेवेन. मग आपण बॉक्समध्ये 1 लिहूयात. आणि मग नंतर तो काय करेल बरं? मग नंतर तो म्हणजे त्याची मम्मी एका कपमध्ये दूध देईल त्याला, 2 नंबर. आणि मग तो पेईल ते दूध, मग 3 नंबर. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.